तर आज आपण पाहतो की hardik pandya एक भारताचा एक मोठा मौल्यवान प्लेयर आहे आणि तो मोठ्या मॅचेसमध्ये आपलं महत्त्वपूर्ण कामगिरी देतो. पण तुम्ही विचार करा की hardik pandya फक्त एक मॅगीच्या पुढं संपूर्ण दिवस काढायचा. तर आपण या स्टोरीमध्ये पूर्ण पा पूर्ण पाहणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करू. तर hardik pandya जन्म अकरा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सुरत गुजरातमध्ये इथे झाला. तर तो एक मिडल क्लास फॅमिली, जिथे त्याची hardik pandya मोठा झाल्यावर त्यांचं जे फिनिशिंग कंडिशन होते ते खूप पुअर होतं, कारण की hardik pandyaच्या फादरचं जे बिझनेस तेच पूर्ण संपूर्ण लॉसमध्ये गेलं होतं. तर hardik pandyaचं पूर्ण फोकस होतं ते म्हणजे फक्त क्रिकेटवर आणि त्यांचं काम एकच होतं की एक आयुष्यात एक मोठा क्रिकेटर बनायचं. तर hardik pandya संपूर्ण क्रिकेटमध्ये असल्यावर त्यांनी शाळा करायची, शाळा केल्यानंतर त्यांनी क्रिकेट खेळायचं. पण क्रिकेट खेळायला कारण की तिथून तीनशे एक टुर्नामेंट असेल त्यामध्ये तीनशे रुपये जिंकायचं, पण त्यांना तिथे जायला पण टाईम लाग, कारण की तिथून तीस किलोमीटर त्यांना जायला सरतं. त्यांनी कधी हा hardik pandya चालत किंवा गाडी एखाद्याला गाडी हात देऊन तर ते त्यांना ट्रॅव्हल करायचा. तर hardik pandya असे काही दिवस काढले आणि जिथून hardik pandya किरायाचे जिथे राहे, कारण की तिथे किरायाचं मकान आहे त्यांचंवालं तिथे राहा. आणि hardik pandya अशा गोष्टीवर रागे, कारण की किरायाचे पैसे देऊन पण त्यांचे पैसे शिल्लक फक्त दहा पाच दहा रुपये राहे आणि त्यामध्ये ते जेवण करतं. पाच रुपयाचे एक पाच रुपयामध्ये एक मॅगीच्या पुड्यामध्ये तो संपूर्ण दिवस काढायचा, ज्यामध्ये ते क्रिकेट पण खेळायचे आणि त्यांना प्रॅक्टिस करावं. तुम्ही विचार करा, कारण की एक एक पोरगा ज्यामध्ये क्रिकेट खेळून किंवा आपलं जे पूर्ण संपूर्ण फिटनेस फिजिकलमध्ये ते एका पुड्या मॅगीच्या काढणं हे कठीण होतं, कारण की शरीराला जी एनर्जी मिळते ते म्हणजे आपण जेवण केल्यानंतर. मग hardik pandya असे पण दिवस काढले आहे. आणि त्यानंतर hardik pandya hardik pandyaचं नशीब तेव्हा चमकलं जेव्हा मुंबईचे प्रशिक्षक स्काउट जॉन राईट याने हार्दिकचा टॅलेंट ओळखला आणि मुंबई इंडियन्स ज्युनियरमध्ये त्याला समाविष्ट केलं. त्यानंतर I P L दोन हजार पंधरामध्ये पहिली बोली लागून hardik pandya मुंबई दाखल झाले दहा ला लाखमध्ये. तर ती रक्कम जी होती hardik pandyaसाठी खूप मोठी होती, कारण की जे तीनशे रुपये आणि दहा लाखमध्ये खूप फरक होतो. तर hardik pandya इथं नशीब चमकलं आणि त्यानंतर त्यांनी आपली एक महत्त्वपूर्ण कामगिरी दिली, ज्यामध्ये त्यांनी मोठे मोठे मॅचेस जिंकले. तर दोन सतरा सिटी चॅम्पियनशिप, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, ज्यामध्ये मोठे मोठे पारी खेळले. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये गुजरातचं गुजरातचं नेतृत्व करून गुजरात ट्रॉफी दिली. त्यानंतर कोण एक डाऊनफॉल आला मागं, पण मात्र दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप फायनलमध्ये ज्या त्याने क्लासनची विकेट घेतली आणि तिथून त्याने गेम पलटवला. तर सलाम आहे hardik pandyaला, अशी त्यांची जर्नी होती आणि त्या तिथे त्याने मात दिली. आणि आज hardik pandyaपाशी खूप काही लक्झरी कार आहे व आणि वॉच आहे एक महागडी, त्यानंतर संपूर्ण आहे. तर hardik pandya अशा त्यांच्या स्ट्रगलवर फुल करा, तुम्ही पण स्ट्रगल करा, तुमच्या पण लाईफ पण सक्सेस व्हा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एपिक स्टोरी डे फोर.